अंकिता वालावलकरची सध्या लगीन घाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. तिला सर्वत्र social media influencer Konkan hearted girl म्हणून ओळखलं जातं. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वापासून ती घराघरात लोकप्रिय झाली. अंकिताच्या लग्नासाठी तिचे सगळे चाहते उत्सुक आहेत. तिचं पहिलं केळवण नुकताच पार पडलं आहे. कोकण हार्टेड गर्लने तिच्या घरच्या पहिल्या केळवणाची झलक इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. यावेळी अंकिता आणि कुणालने एकमेकांसाठी खास उखाणा देखील घेतल्याचं पाहायला मिळालं. अंकिताच्या केळवणासाठी तिच्या कुटुंबियांनी आकर्षक सजावट केली होती. अंकिता व कुणाल यांच्या नावाच्या रांगोळ्या काढून जेवणाच्या ताटांच्या भोवती फुलांची सजावट करण्यात आली होती. यावेळी या जोडप्यांचं औक्षण करण्यात आलं. जेवणासाठी खास मोदक, बासुंदी, भाजी, चपाती, पुलाव असा मेन्यू करण्यात आला होता. अंकिता व कुणालने एकमेकांना घास भरवला आणि उखाणा घेतला. अंकिता उखाणा घेत म्हणाली, समोर आहे बासुंदी, खायची मला झाली घाई, कुणालचं नाव घेत सुरू झाली लगीन घाई. मात्र कुणालचा उखाणा एकदम हटके आणि लक्षवेधी ठरला. कुणाल म्हणाला, पाटावर पाट, पाटाखाली भुंगा, वालावलकरांची पोरगी पटवली, ढांचिंग धिंगा. अंकिताने या व्हिडिओला घरचं पहिलं केळवण असं कॅप्शन दिलं आहे. नेटकऱ्यांसह अंकिताच्या चाहत्यांनी या व्हिडिओवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर अंकिता व कुणालने घेतलेला उखाणा तुम्हाला आवडला का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.